नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj या चॅनल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशा नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर
जवळपास पंधरा वर्षापासून चालत असलेल्या या लढ्याला मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून या मराठी समाजाला एक न्याय मिळालेला आहे आणि यांच्या एका विराट आंदोलनाला त्याचबरोबर यांची चिकाटी वृत्ती आणि एक तग धरून बसलेला हा यांचा एक आंदोलन याला शेवटी विजय मिळाला आहे आणि यामध्ये मराठी समाजालाच नव्हे तर सर्व समाजातील बांधवांना यांचा फायदा होणार आहे. आणि हा विजय मिळाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची काय प्रतिक्रिया आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
हे खरं आहे की हे माझ्या मराठा समाजाचा आहे. अध्यादेश निघणं हा साधी सोपी गोष्ट नव्हती आमच्या आमच्या मराठा समाजासाठी. दुसऱ्यासाठी काही होईल, परंतु आमच्यासाठी संघर्ष करावा लागतो. माझ्या बापजात्या मराठ्यांनी, सगळ्या मायबापांनी ताकदीनं ताकद पुरवली आणि मराठा मुंबईकडे निघाला. तसं तसं अध्यादेश सोयऱ्यांचा सुद्धा निघाला. आणि हे खरं आहे की हा विजय झालेला सगळा मराठा समाजाचा, हा माझा नाही. मी हे सगळं मराठा समाजाला याचा श्रेय देतोय. याच्यामध्ये केसेस मागे घेण्याबाबतचाही निर्देश आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. यामध्ये सगळे सोयऱ्यांचाही अध्यादेश निघालाय. मराठवाड्यातलं गॅजेट पण घेतलंय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट पण घेतलंय, त्याच्यानंतर सातारा संस्थांचंही घेतलंय. असे भरपूर असे सात आठ जवळपास सगळे शासन निर्णय त्यांनी केलेत.
पंधरा वर्षापासूनचा तुमचा संघर्ष आणि गेल्या पाच महिन्यापासूनचा तर रात्रंदिवसाचा संघर्ष, तो दिवस डोळ्यासमोर आणत असताना आज त्या दिवसाला कसं पाहताय?
खूप संघर्ष केला मी तर केला, माझ्या समाजानं पण खूप संघर्ष केला की आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि हे कसं मिळत नाही त्यासाठी आम्हाला शेवटी मुंबईकडे यावंच लागलं. परंतु एवढा धसका होता तो, मराठी इतक्या ताकदीनं मुंबईकडे आले होते, हे फक्त तेवढ्या ताकदीमुळेच मराठ्यांच्या हा आदेश निघाला नसता, ह्यो पण निघाला नसता, कारण जवळ जाऊनही निघत नव्हता. याचा अर्थ हे काढतच नव्हते. परंतु शेवटी नाविलाज झाला, मराठी चारही बाजून मुंबईत घुसायला लागले. त्यांना वाटलं सव्वीसला येते, पण त्याच्यानंतरही लोकांच्या गाड्या निघायला लागल्या. त्यांना लक्षात आलं मराठी आता घरी थांबत नाही.
जी आर घेणार आहात आणि उपोषण कसं सोडणार आहात ते थोडं.
मुख्यमंत्री साहेबांच्या मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते ते प्रमाणपत्र आपलं जे आर घेणार आहेत, अध्यादेश घेणार आहेत आम्ही तो. आणि तो आनंद दिसतो. मराठा समाज आता खूप दिवसांनी मिळालाय, तो करणारच आहे. करा म्हणायचे सांगायचे आता गरजच नाही. खूप दिवसानंतर हे झालंय. आणि मी पुढेही मी पुढेही लढत या समाजासाठी राहणार आहे. जरी याच्यात काही अडचणी आल्या लोकांना, जे आर मध्ये आल्या किंवा नोंदीमध्ये आल्या किंवा नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यात आल्या, तरी नोंदी सापडण्याच्या बाबत, कारण समितीची मुदतवाढ घेतलेली, तोही शासन निर्णय झालेला आहे. आता सरकारनं सगळे शासन निर्णय केलेत.
विजयी सभा कशी आणि कुठे असेल?
विजयी सभा महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं घ्यायची, म्हणून थोडं आंतरवालीकडे गेल्यावर मी इथून डिक्लेअर करणार होतो, परंतु कुठं घ्यायची याबाबत एखादी बैठक घेऊन आंतरवाली गेल्याच्या नंतर एक समाजाची बैठक घेऊन डिक्लेअर करू.
आंदोलन संपतंय का स्थगित करताय एवढं स्पष्ट करा.
स्थगित करूयात, स्थगितच करणार आहे.
महाराष्ट्रात दिवाळी साजरी करायला सुरुवात केलेली आहे.
ते ते तेच म्हणतो सुरू केले आता. याच्यापेक्षा आम्हाला काय आनंद आहे या समाजाला? नाही नाही, हे बघा, आपल्याला खूप वर्षानंतर हे मिळालंय आणि हे शब्द घेणं एवढं सोपे नव्हते सगळ्या सोयऱ्यांचा, तो घेतलेला आहे त्यांनी, म्हणजे त्याच्यासाठी राजपत्रच निघालेले. त्यामुळे मराठा समाजाचा खूप मोठा ऐतिहासिक हे म्हणले तसं हा विजयचे आणि संघर्ष करत राहू. पुढे जितक्या बी अडचणी येत्या तितक्या अडचणीला तोंड देऊन मराठा आरक्षणाचे संघर्ष करत राहणं. इकडे काय असतं की एखाद्याची जमीन आहे, नुसतं तो जमीनच कसतोय पण त्याच्याकडे सात बारा नाहीये. किमान हा आमच्याकडे सात बारा तरी, याच्यापेक्षा काय मोठा कायदा असतो, याच्यापेक्षा काय मोठा आहे? जसा जमिनीचा सात बारा आहे तशी जमीन तुमची पक्की आहे, तसा सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश ह्यो तुमचा आता कायमचा पक्का आहे. ही सात बारा म्हणते त्याला आपल्या भाषेत, शेतीचा सात बाराच मराठ्यांना मिळालेला आहे. हा, त्याच्यातल्या मध्ये अडी अडचणी आल्या ते सोडवायला आपण सज्ज समर्थ आहे,
एक शेवट, या जी आरचा जो फायदा आहे तो इतर समाजाला देखील होणार आहे का, आणि तो कसा फायदा होणार आहे इतर समाजाला देखील, मराठा समाजाला?
कारण आम्ही त्यांच्यासारखं जातीवाद करतच नाहीत, हा, आणि करणार सुद्धा नाहीत. ज्यावेळेस आमच्या पुढे तो प्रश्न आला की आता हे मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचंय, तर त्यावेळेस त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा काय तर त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये घेतलं, त्यांचे सुद्धा आता सगळे सोयरे त्याच्यात येणार आहे, त्यांचे सुद्धा.
संपवा. चल. म्हणजे
आम्ही जातीवादी नाहीत हे आम्ही पुन्हा एकदा सिद्ध करून दिलं. तुम्ही आमच्या विरोधात कार्यक्रम घेताय, तुम्ही जातीवादी, हे पुन्हा सिद्ध झालं. धन्यवाद.
याच माध्यमातून जो काही अध्यादेश काढण्यात आलेला आहे, राजपत्र काढण्यात आलेलं आहे, त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चारमध्ये हा जो काही राजपत्र काढण्यात आलेला आहे ते दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा शा राजपत्र काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त भटक्या जाती व भटक्या जमाती, त्याचबरोबर इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग यांच्यासाठी हा एक अधिनियम काढण्यात आलेला आहे. यामध्ये जवळपास जे काही यामध्ये सर्वसमावेशक आहेत त्यामध्ये यामध्ये जे जात पडताळणीचे जे अधिनियम आहेत त्यामध्ये दोन हजार, दोन हजार एक, त्याचबरोबर दोन हजार बारा यामध्ये जे काही सुधारणा होतील या नियमानुसार त्यांचे जे काही पुढील कागदपत्रे आहेत किंवा पडताळणी आहे त्यासाठी लागू राहतील. त्याचबरोबर अधिनियम कलम अठराच्या पोट कलम एक अन्वये जे काही यासाठी आवश्यक कागदपत्रे असल्यास त्याद्वारे प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्याच माध्यमातून नोटिसा वगैरे देण्यात येतील. त्याबरोबर हा शासन महाराष्ट्र शासनाकडून दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यानंतर हा विचारात घेण्यात येईल असंही या राजपत्रात देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे काही एक सगळे सोयरे आहेत त्यासाठी सर्व जातीतील यांना याचा फायदा होणार आहे. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजेच अर्जदारांचे वडील, आजोबा, पणजोबा, त्यापूर्वींचे पिढ्यानपिढ्या जातीतील झालेले लग्न, नातेसंबंध, पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल तर यामधील सहजातीय विवाह जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश यामध्ये असेल. आता सर्वांचा हा सर्वांसाठी सर्व जातीतील धर्मासाठी याचा नियम लागू असणार आहे. त्यामध्ये कुणबी नोंद असलेली नागरिकांना रक्तनात्यातील काका, पुतणे, भाऊ, भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीने सगळे सोयरे जे काही नातेसंबंध होतील त्यांचा यामध्ये समावेश होणार आहे. आणि त्यांना जे काही नोंदी आहेत, ज्यांच्या नातेवाईकांच्या जे नोंदी आहेत, सगळे सोयरे आहेत, त्यांच्यासाठी हा प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. ज्या मराठा बांधवांना कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांनी त्या नोंदी आधारानुसार त्या गणगोतातील सर्व सोयऱ्यांचे वरील बांधवांना नोंदी आधार घेऊनच सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र दिले जातील. तर मित्रांनो, सर्वांसाठी हा एक महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण सर्व जातीतील सर्वांना सगळे सोयरे, या अगोदर जे फक्त नातेसंबंध नातेसंबंध असलेल्या सर्वांना हा एक जात प्रमाणपत्र मिळा मिळत होता, आता यामध्ये सगळ्या सोयऱ्यांचाही यामध्ये हा शब्द इन्क्लूड करण्यात आलेला आहे किंवा समाविष्ट करण्यात आलेला आहे. सर्वांसाठी हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार सुमंत बागे महाराष्ट्र शासनाचे सचिव आहेत, यांच्यानुसार हा एक राजपत्र काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.